गाइस, आप देख सकते हैं मैं वावर में जा रही हूँ. तो गाइस, मैं मका काप रही हूँ. व- लसणाच्या वावरामध्ये आम्ही शेपूची भाजी लावलेली आहे. हा आमचा लसूण. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Sakshi Rokade आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमचा ओम सहलीला गेला होता, त्याने आम्हाला हे खायला ठेवलंय.
हे काय?
काय?
तर गाईज,
मसाला त्याचा काढते बाहेर त्यांना लगेच नको खाऊ.
ओमने आम्हाला सहलीवरून एवढं काय आणलं.
असं कर बोलतो.
तुला आता हम खाते.
कर असं.
याला मसाला लावायचा आणि मग आता हे खायचं. कसं लागते? आप देख सकते हैं, याला मसा मसाला लावलेला आहे आणि ह्याच्यामध्ये ते काय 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 रे ओम हे अं, पेरूचं काहीतरी फ्रूट बार.
नाही. फ्रुबा आहे, फ्रुबा.
एवढ्या चॉकलेट ठेवलेले आहे, म्हणजे हे सगळ्या याच्यामध्ये होत्या. तो गेला होता सहलीसाठी, सहलीला महाबळेश्वरला आणि त्यांनी एवढं खायला आणलेलं आहे आम्हाला. हे पाहू शकता, एवढी एवढी शेजवान चटणी आणलेली. ओम अं, दहावीला असताना त्याला असं किचनचं साहित्य आणू वाटलं, म्हणजे so proud of you. तो गाइज, आप देख सकते हैं मैं वावर में जा रही हूँ और ये दोनों फोटो काढ रहे हैं. मतलब मैं एकटी जा रही हूँ और ये दोनों यहाँ शाइनिंग मार रहे हैं. हमारे ओम ने गॉगल पहना है वेल्डिंग का. आप देख सकते हैं, इन दो दोनों फोटो काढ रहे हैं और मैं और मैं जा रही हूँ वावर में मका काटने के लिए, कारण कि पप्पा ने मुझे गाड़ा आने को भेजा है घरी. अब मुझे वड भी नहीं रहा. माय एकट्या जीवाने किती वडायचं तुम्हीच सांगा. ती दोघं तिथं फोटो काढत बसल्यात, मी एकटीच वडीत आहे. अब मैं वावर जाने वाली हूँ और मका कापायचे है मुझे, कारण की मका कापायची पण मी शर्ट नाही आणला. मोकार कापण मला माय एवढेच हे. तर जाने दो. किती मस्त सूर्यास्त झालाय पाहू शकता तुम्ही. मी गावाला आलेली फायनली, तुम्हाला समजलंच असेल. और हमारा गाड़ा देख रह, देख सकते हैं आप, इसमें बहुत सारा बहुत टन वजन वो स- सह सकता है आप. अ, और पप्पा अ, आए थे वावर में खत खाली करने के लिए, कारण की आम्हाला कांदा लावायचे ना आता. अ, कांदा लागा लावायचे म्हणून खतं बी वगैरे पांगवायचे आम्हाला. कोंबड खत, शेणखत पांगून झाले, आता वरची खतं पांगवायची, मग आम्हाला कांदा लावायचे, कारण की ह्यावेळेस खूप कांदा लावायचे. बाजार असू नसू शेतकऱ्याचं जीवाला काही सुटका नसती कामातून. जाने दो. इथं आम्ही मका कापितो. आमचं अजून थोडं कांदा राहिले भरायचं, त्याला मार्केट नाही बाई.
तर मित्रांनो, तुमच्या वावरामध्ये हे असं आहे का नागर मोचे का काय म्हणतात त्याला, त्याला आम्ही लोळा म्हणतो. याच्या खाली ना अशा गोळ्या गोळ्या असतात, ते एवढं पांगत ना वावरामध्ये. हे बघा, हे तुमच्याकडं पण हे गवत आहे का नागर मोचे का लोळा? मला कमेंट्स करून नक्की सांगा, कारण की आमच्या वावरामध्ये एवढे आणि त्यांनी आमचं कांदा चांगलं येत नाही, काहीच नाही. काय सांगा, हे गवताने पार नको नको आणली. आता माझी एवढी तीन डिग मका कापून झालेली, अजून पण मला मका कापायची आहे. पण म्हणलं तुम्हाला हे गवत दाखवा, कारण की आमच्या इकडं खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात हे गवत आहे. तुमच्याकडं पण असू शकतं, कारण की आमच्या इथं सगळ्यांच्याच वावरामध्ये पार सगळ्यांची अशी थाप बसली, पार थाप. किती औषधं मारते मरत नाही, काहीच नाही. जाऊ द्या, मी आणखी मका कापी पटापट. माझे डेली ब्लॉग तुम्ही पाहायला विसरू नका. आता मी गावाला आलेली खूप दिवसांसाठी, तर मी लॉंग व्हिडिओ टाकत जाईन. तुम्ही माझं दिवसभराचं रुटीन वगैरे सगळं तुम्ही माझं डेली ब्लॉग पाहत जा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालली माझी मका कापून झाली, पप्पा आमचे मका वाहत आहे. आणि आता मी चाललेले आहे, आमचं कांद्याचं रोप टाकलेलं होतं ना, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आम्ही कांद्याचं रोप टाकीत होतो, मिक्स करत होतो ते बी. आता ते रोप केवढं झाले, आता बारा तारखेला आमची लागवड आहे. आता हे रोप पाहू शकता लावायला आलेलं आहे. म्हणजे असं नाही दिसणार तुम्हाला आहे ना, बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते की रोप कसं झालंय. म्हणजे खूप जास्त पाणी झाल्यामुळं ते थोडीशी मर झालेली आहे. हे पाहू शकता आमचं रोप कांद्याचं. आता काही दिवसांनी आमची बरीचशी वावरं अशी गुंतली जातील कांदा लावून. तर तुम्ही कांदा लागवडीचा बॉ ब्लॉग सॉरी कांदा लागवडीचा ब्लॉग पाहिला अजिबात विसरू नका. आणि मी पूर्ण ब्लॉग अपलोड करीलच, तुम्ही नक्की पहा पाहू शकता. हे आमचं एवढं मोठं वावर आहे रोपाचं, तर तुम्ही इमॅजिन करू शकता आता कांदे किती लावायचे. बस फक्त बाजार भेटू द्या. हे पाहू शकता आता आमची भेंडी पण तुम्हाला एवढी दिसत नसेल, थोडी थोडी दिसत असेल, पण ती भेंडी पण आता याला आलेली, मोडण्याला आलेली. पाहू शकता आमची <clears throat> लसणाच्या वावरामध्ये आम्ही शेपूची भाजी लावलेली आहे. हा आमचा लसूण, लसूण अजून एवढा चांगला उगून नाही आलेला, थोडा थोडा आलेला आहे. ही शापूची भाजी तुम्ही पाहू शकता. शापूची भाजी आपल्याला आम्ही तिकडं घेत होते वीस रुपये पंचवीस रुपयाला गड्डी होती. आणि हे पाहू शकता मेथीची भाजी पण आहे आमच्या लसणाच्या याच्यामध्ये. ही मेथीची भाजी याच्यामध्ये काय औषधं वगैरे शिपली नाही, काय नाही काय नाही, एकदम मस्त अशी मेथीची भाजी. ती चवीला एवढी भारी लागते ना, लय म्हणजे लय. इथं आम्ही लसूण लावलेला आहे, इथं शेपूची भाजी. आणि ना थोडा लसूण झाला म्हणून परत इकडं अख्खा वावरच लसूणच लावलं, कारण की आम्हाला परत तिकडं पुण्याला वगैरे न्यायला लागतं. पप्पा म्हणते सारखं सारखं तुम्हाला लसूण लागत, लसूण तर आमच्याकडे कायम स्टॉकच असतो लसणाचा, काय असू नसू लसूण तर असतोच. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही माझी छोटी बहीण आहे, उंचीला पण छोटीच आहे.
पेटू का?
त्याला दे काढी लावून.
आणि ही जाळ जाळ इथे प्रत्येक गोष्टीला, म्हणजे अं, याला मकला.
साक्षी, पेटले नाही तर बघ.
आता गारठ चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे शेकण्यासाठी हिने जाळून दिले. शायनिंग मार रही, कारण की थंडीच वाजत नाही. जलनो वालं की.
आम्हाला करायचं होतं पालकचं भजी आणि मसाले भात. मग तर मी भाजी कापून घेतली पहिली पालकची, त्याच्यानंतर मग सगळं साहित्य वगैरे कापून दिलं मम्मीला. मम्मीला म्हणलं तू भजी कर आणि मसाले भात कर, मी सगळं साहित्य वगैरे तुला कापून देते. नंतर मग मम्मीने मसाले भातची तयारी करायला घेतली आणि इकडं भजीची पण तयारी करून ठेवली होती. मग मस्तपैकी आम्ही भजी आणि मसाले भात खाल्ला. नंतर लाफ्टर शेफ पाहिला आणि त्याच्यानंतर बिग बॉस पाहिला आणि फायनली साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही बिग बॉस पाहून झोपी गेलो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणाला वोट केलं हे पण कमेंट्स करून नक्की सांगा. चला बाय मित्रांनो, भेटूया आपण उद्या.